लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सहा जूनच्या भागामध्ये कला सगळीकडे इन्हेलर ठेवत असते, कारमध्ये, रूममध्ये. तितक्यात अद्वैतची कार उघडते आणि कारमध्ये ती आता ते ठेवते. तोपर्यंत तिकडे आता अद्वैत येतो. काय चाललंय तुझं? यावरती कला म्हणते दिसत नाहीये का, इन्हेलर ठेवते. अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये याची, तुला काय वाटतं मी आजारी सतत पडणार आहे का? तुला असं वाटतंय का की मी सतत आजारी पडावं म्हणून? यावरती कला म्हणते कसं आहे ना, आजारी पडू नयेस ना म्हणून हे सगळं करते. काल झालेला प्रकार बघितलास ना, काल जर वेळेवरती इन्हेलर भेटलं असतं तर हा प्रकार घडलाच नसता ना, म्हणून हे सगळं करते आहे. यावरती अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये माझ्यासाठी हे सगळं करण्याची, तुला काहीच गरज नाहीये. कला म्हणते नाही ना गरज, ठीक आहे, मग तू असा विचार कर तर काल तुझ्यामुळे मला जो त्रास झाला ना तो त्रास पुन्हा होऊ नये ना म्हणून मी हे सगळं करते, बस माझ्यासाठी करते. असं म्हणत कला पण तोडीस तोड उत्तर देते. अद्वैत विचार करतो किती आगाऊ आहे ही, म्हणजे हिला नीट बोलता पण येत नाहीये. आणि मग आता कला अद्वैतकडे ती चावी देते आणि तिकडून तडक आत निघून जाते. इकडे नैनाचं काहीतरी वेगळंच चालू असतं. नैना आपल्या रूममध्ये रूम डेकोरेट करत असते. सगळीकडे तिने कॅन्डल लाईट लावलेले असतात, सगळीकडे छान डीम लाइटिंग केलेलं असतं आणि एक रोमॅन्टिक वातावरण तयार होईल यासाठी नैनाने खूप जीवाच्या आकांताने प्रयत्न केलेले असतात. असं करून ती आता वाट पाहत असते राहुलची. तितक्यात तिथे राहुल येतो आणि हे काय इतका अंधार का करून ठेवलेला आहे? यावरती नैना म्हणते बघ तरी, अरे अंधार नाहीये, मी ना आपल्यासाठी छानपैकी डेकोरेशन केलंय. यावरती राहुल म्हणतो हे असं तू विसरलीस का, आपण जॉईंट फॅमिलीत राहतो, हे जॉईंट फॅमिलीत असं काही करता येत नाही. यावरती नैना म्हणते तेच तर सांगते, आपण जॉईंट फॅमिलीत राहतो, आपल्याला एकमेकांसाठी वेळ मिळत नाही, खाली आपण असं काही करू शकत नाही, पण आपल्या रूममध्ये आपल्या रूममध्ये आपण हे नक्कीच करू शकतो ना. राहुल हे मी तुला सरप्राईज म्हणून केलेलं आहे, छानपैकी आपली रूम मी डेकोरेट केलेली आहे. राहुल म्हणतो हे बघ या सगळ्या नाटकांना माझ्याकडे अजिबात वेळ नाहीये बरं का, या सगळ्यामुळे मला त्रास होतो, या अंधाराचा पण मला त्रास होतो, हे बघ हे सगळं मला काही पटत नाहीये. असं म्हणत मग मात्र राहुल आता इकडे नैनाला धुडकारून लावत असतो. पण नैना म्हणते ऐक ना राहुल, आत्ता सध्या मला आणि माझ्या बाळाला तुझी खूप गरज आहे, आम्हाला दोघांनाही तुझी गरज आहे, तू आम्हाला सोडून जात जाऊ नकोस ना, आमच्यासाठी जरा वेळ काढत जा ना. असं म्हणत नैना आता लाडात येते आणि राहुलला मिठी मारते. राहुल म्हणतो हे बघ मी तुला म्हटलंय ना की मला जरासा आता मात्र काम आहे म्हणून. असं म्हणत तो आता नैनाला झिडकारतो आणि रूमच्या बाहेर निघून जातो. नैना चिडते आणि हा हा मला झिडकारणार, मला झिडकारणार हा असं म्हणत सगळ्या आता बेडशीट वगैरे अस्ताव्यस्त करून टाकते आणि चिडलेली नैना रागारागात सगळं आता फुलं वगैरे उधळून टाकते. आणि आता हा राहुल ना असा वागतोय, पण एक दिवशी या राहुलला माझ्या असं पायाशी आणेन ना असा विचार करत रागारागात काय करू काय करू, एकदा का मला ही ब्युटी कॉन्टेस्ट जिंकू दे मग बघते मी कसं ते, असा विचार करते.
तोपर्यंत इकडे आता संगीताने दहा किलो पापडची ऑर्डर घेतलेली असते आणि तीच ऑर्डर पूर्ण करून ती आता देण्यासाठी जात असते. ज्या वेळेला ती ऑर्डर देण्यासाठी जात असते त्यावेळेला काजू तिला सोडते आणि काजू म्हणते, मी येऊ का खरे बाई ऑर्डर द्यायला? यावरती संगीता म्हणते, नको तू थांब इथे, मी पटकन ऑर्डर देऊन येते. असं म्हणत संगीता बॅग घेऊन ती आता ऑर्डर देण्यासाठी जाते. तितक्यात मागून एक बाईकवाला येतो. बाईकवाल्याच्या धक्क्यामुळे संगीताचे पापड खाली पडतात. बरं इतकंच नाही तर त्यानंतर अनेक बाईकवाले येऊन त्या पापडावरून बाईक घेऊन जातात आणि संगीताचे पापड खराब होतात. संगीताला कळतच नाही की काय करावं ते. म्हणजे दहा किलो पापडाची ऑर्डर आज पूर्ण करायची होती, पूर्ण झालेली ऑर्डर खराब झालेली असते. मग तितक्यात काजू येते. काजू आल्यावर ती संगीता म्हणते, बघ ग काय घडलं हे, माझ्या हातून काय घडलं, म्हणजे हल्ली मला काही सुचतच नाही. यावरती काजू म्हणते, आई तुझी काही चुकी नाहीये, मी सगळं ऐकलंय ना, ही चुकी त्या माणसांची आहे ज्यांनी ना इकडे येऊन तुला धक्का दिला ना, त्यांची चुकी आहे. बरं तू काळजी करू नकोस, बरं आपण घरी जाऊया, पुन्हा एकदा पापड करूया आणि मग देऊया. हे काय विचार करतेस, मी आहे ना, मी पण तुझ्यासोबत खंबीर उभी आहे, आपण दोघींनी मिळून दोघींनी मिळून पुन्हा पापड करूया. संगीता विचार करते, काय करू, ही ऑर्डर आज आली असती, चार पैसे हातात आले असते. संगीताचं नशीब सगळीकडून फाटलेलं असतं आणि त्यात ही नवीन नवीन संकटं येत असतात. मग काजू म्हणते, आई चल घरी, आपण घरी जाऊया, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये असं म्हणत काजू तिला समजावते आणि कशीबशी समजावून घरी घेऊन जाते. संगीताला खूप वाईट वाटत असतं. इकडे तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये असताना अचानकपणे कलाला एक माणूस काहीतरी फॉर्म घेऊन येतो. हा फॉर्म तोच असतो ब्युटी कॉन्टेस्टचा जो नैनाने मागवलेला असतो. नैनाने मागवलेला फॉर्म आता कलाकडे आल्यावरती कला तो फॉर्म रिसीव्ह करते आणि नैनाताईंनी मिसेस आणि मिस कोल्हापूर या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. म्हणजे नैनाताई विसरले का की ती प्रेग्नेंट आहे म्हणून? म्हणजे आता चार महिन्यांनी ही कॉम्पिटिशन आहे, तोपर्यंत ताईला प्रेग्नन्सीचे सहा महिने होतील, तिचं पोट दिसायला लागेल. तिला हे कळलं नसेल का, तिला अंदाज नसेल का आला की या सगळ्यामध्ये ती प्रेग्नेंट आहे हे सगळ्यांना समजेल म्हणून? मला तर नैनाताईचं काही कळतच नाहीये. आणि ती तितक्यात नैनाला तो फॉर्म देते आणि नैनाला म्हणते, नैनाताई तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलायस? नैना म्हणते, हो तर मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय आणि याचे मी ग्रूमिंग क्लासेस लावलेत. म्हणजे कसं असतं ना करा, मला सगळं येतंय, म्हणजे मी परफेक्ट आहे, पण तरीसुद्धा चार लोकांच्या समोर जाताना आपल्याला प्रिपेअर होऊन जायला लागतं आणि म्हणूनच म्हणूनच मी क्लासेस लावणार आहे जेणेकरून छानपैकी ग्रूमिंग होईल आणि चांदेकरांची सूनच ही स्पर्धा जिंकेल. यावरती कला म्हणते, मला असं वाटतंय नैनाताई तू विसरते आहेस का की तू प्रेग्नेंट आहेस ते, आणि आता तोपर्यंत चार महिने ही स्पर्धा आहे ना, तोपर्यंत तू सहा महिन्याची प्रेग्नेंट होशील, मग तुझं पोट पण दिसायला लागेल, मग या स्पर्धेमध्ये तू कसा भाग घेशील? आता मात्र नैना हादरते.
म्हणजे आपण प्रेग्नेंट नाही आहोत हा विचार आपल्याला माहिती आहे, पण या सगळ्यांना वाटतंय की आपण प्रेग्नेंट आहोत, त्यामुळे आता या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचं कसं काय? त्यावरती नैना आता गडबडीत उत्तर देते, अगं काय सांगू, तसं नाहीये, म्हणजे ह्याचा ना पहिला राऊंड आहे ना हा पहिल्याच महिन्यात आहे, त्यामुळे मी विचार केला की या पहिल्या राऊंडमध्ये भाग घेऊन मी स्वतःला आधी सिद्ध करून बघते ना, बाकी सगळं नंतर करता येईल. अगं हे फक्त मला स्वतःला पाहायचं आहे, मी स्वतःला सिद्ध करण्यासाठी हे करते आहे, चार लोकांना दाखवण्यासाठी नाही. आणि पहिल्या रा-, पहिल्या महिन्यातल्या पहिल्या राऊंडला आता भाग घेते की मी, त्यानंतर बघू काय करायचं ते, असं म्हणत नैना उडवाउडवीची उत्तर देते. पण कलाला ही उत्तरं काही पटत नाहीत. नैनाताई नक्कीच काहीतरी लपवती आहे आणि ती कसं विसरू शकते की ती प्रेग्नेंट आहे आणि चार महिन्यानंतर असलेल्या कॉम्पिटिशनमध्ये कसा भाग घेऊ शकते? कलाला हा खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो आणि तिचा नैनावरचा संशय बळावतो. ती तोच विचार करत असते की कसं नैनाताईचा विचार करू किंवा कसं नैनाताईला विचारू, तिला काहीच कळत नसतं. नैनाताई या सगळ्यामध्ये लपवाछपवी तर करत नाहीये ना, या चांदेकरांना ही फसवत तर नाहीये ना, काहीही करू शकते ही, आता मला हिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. पहिल्यांदा नैनाच्या प्रेग्नन्सीवरती कलाला संशय येतो आणि तोपर्यंत आता मात्र ती रूममध्ये येते. रूममध्ये येऊन रूममध्ये असलेला सगळा पसारा उरकत असते. पसारा उरकत असताना तिकडे अद्वैत येतो. अद्वैत म्हणतो, काय करतेस? यावरती कला म्हणते, दिसत नाही का पसारा उचलते म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, हल्ली माझ्या रूममध्ये पसारा खूप असतो, नाहीतर पहिले माझ्या रूममध्ये अजिबात पसारा नसायचा. म्हणजे कला आल्यापासून ती पसारा करते असं आता अद्वैतला बोलायचं असतं. अद्वैतला कला म्हणते, हो हो अगदी बरोबर आहे, कसं आहे ना तुझं, कसं आहे, तू पसारा दिसला की अंजूला हाक मार, अजून कुणाला ते हाक मार आणि सगळी रूम साफ करून घे, आणि वरती तोंड करून म्हणायचं मला रूम कशी टापटीप लागते, पण टापटीप लागते म्हणून तू ठेवतोस का टापटीप? नाही ना, तू अंजूलाच बोलवतोस, अंजूला बोलवून तिला ऑर्डर सोडतोस की रूम साफ कर, रूम हे कर, रूम ते कर, आणि वरती म्हणायचं हा अद्वैत चांदेकर यांना रूम कशी लागते, एकदम साफ सुथरी, असं म्हणत कला आता अद्वैतला जितकं चिडवता येईल तितकं चिडवत असते. आणि त्यानंतर आपले सगळे कपडे एका बॅगमध्ये भरते आणि अद्वैतचं वॉर्डरोब खोलते आणि त्या वॉर्डरोबमध्ये आपली बॅग टाकून देते. अद्वैत म्हणतो, ए ए काय केलंस तू, माझ्या ह्याच्यामध्ये तुझी बॅग कशाला? यावरती कला म्हणते, बघ आत्ता जर का मी ही बॅग बाहेर ठेवली ना तर तूच म्हणशील की ही सगळा पसारा करते, ही रूममध्ये आल्यापासून इतका पसारा झालाय असं आणि तसं, आणि म्हणूनच मी ही बॅग आतमध्ये ठेवते जेणेकरून पसारा दिसणार नाही. अद्वैत म्हणतो, हे बघ माझ्या वॉर्डरोबमध्ये ठेवायचं नाही. कला म्हणते, मग दुसरं कुठे ठेवू, मला जागा तरी कुठे आहे, आणि हे सगळं बाहेर ठेवलं तर पसारा होईल, मग परत भांडणं होतील आपली, त्यामुळे मी इथेच ठेवणार. दोघं जण भांडायला लागतात. भांडता भांडता कला ती बॅग काढते आणि खालच्या कप्प्यात टाकते. आणि यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ माझ्या ह्याच्यामध्ये तुला कोणताही कप्पा मिळणार नाहीये वॉर्डरोबमध्ये. यावरती कला म्हणते, काय कप्पा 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 करत बसलायस ते, मी फक्त तुझ्या वॉर्डरोबमधला एक कप्पा मागितलाय, तसं काही तू असा भांडतोयस की मनातलाच कप्पा मागितलाय. यावरती अद्वैत म्हणतो, मनातला कप्पा?
मनातला कप्पा कधीच तुला देणं शक्य नाहीये. यावरती कला म्हणते, तुझ्या मनातला कप्पा मला नकोच आहे, मला आत्ता फक्त वॉर्डरोब मधला एक कप्पा पाहिजे जेणेकरून माझी बॅग मी ठेवून देईन. असं म्हणत दोघं जण कचा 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 भांडत असतात. नेहमीप्रमाणे दोघांची भांडणं काही थांबत नसतात. आगाऊ अति आगाऊ असं म्हणत दोघांच्या भांडणाचा अगदी भांडणातच शेवट होत असतो. अद्वैत विचार करतो, फायनली हिने माझ्या वॉर्डरोब मधला एक खण घेतलाच. नंतर आता इकडे अद्वैत खाली येतो. खाली आल्यावरती कला आता त्याच्याशी बोलण्यासाठी येते आणि मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अद्वैत नेहमीप्रमाणे तुसडी उत्तरं देतो. कला म्हणते, ऐक ना. अद्वैत म्हणतो, मला वेळ नाहीये तुझं काही ऐकायला. यावरती कला म्हणते, अरे ऐक तरी, मी माझ्यासाठी बोलतच नाहीये, मी न आबांसाठी बोलते आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आबांसाठी? काय आबांसाठी? मग मात्र कला सांगते, अरे आबांची औषधं संपलेत, म्हणजे ना ती औषधं आणायला पाहिजेत, महिनाभराची औषधं आणून ठेवली किंवा महिनाभर बघायला लागत नाहीये. मीच जाऊन औषधं आणली असती पण माझ्याकडे पैसे नाहीयेत, म्हणून तुला हे मी प्रिस्क्रिप्शन देते आहे, हे प्रिस्क्रिप्शन घे आणि आबांची सगळी औषधं आण. अद्वैतच्या डोक्यात पुन्हा एकदा विषय येतो, म्हणजे ही घरातलं सगळं बघते तर हिला घर खर्चाच्या निमित्ताने मी अकाउंटकडून पैसे नक्कीच टाकू शकतो, जेणेकरून मी हिला सांगू शकतो की हे घर खर्चासाठी पैसे आहेत, नाहीतर ही स्वाभिमानी मुलगी पैसे घ्यायला नकार देईल. अद्वैतला खूप मोठी युक्ती सुचते. कलाला पैसे देण्यासाठी अद्वैतने आता खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि तो ते प्रिस्क्रिप्शन बघतो आणि ताबडतोब आता मात्र पुन्हा एकदा मॅनेजरला कॉल करतो. मॅनेजर म्हणतात, हो सर, आमच्या लक्षात आहे, आम्ही तुमच्याकडे आजच्या आज अकाउंट काढण्यासाठी येऊ का? यावरती अद्वैत म्हणतो, हो या, लवकरात लवकर अकाउंट काढण्यासाठी या. असं म्हणत तो मॅनेजरला अकाउंट काढण्यासाठी बोलवतो. आता मॅनेजर अकाउंट काढण्यासाठी येतात. अद्वैतला हे मात्र सगळ्यांना कळून द्यायचं नसतं की त्यांनी कलाचं अकाउंट काढण्यासाठी हे सगळं केलंय. तोपर्यंत इकडे आता दिनकर कामावरती निघतो. दिनकर जेव्हा कामावरती निघतो त्यावेळेला संगीता त्याला खायला पोहे देते. दिनकर म्हणतो, डबा पॅक केलास का माझा? यावरती संगीता म्हणते, हे काय तुमचा डबाच भरून राहिले. त्यावरती दिनकर म्हणतो, आज एक काम कर, दोन पोळ्या जरा जास्त टाक. यावरती संगीता म्हणते, दोन पोळ्या जास्त का हो? यावरती दिनकर म्हणतो, आज न मालकाने सांगितले की संध्याकाळी सुद्धा थोडंसं एक्स्ट्राचं काम आहे, त्यामुळे संध्याकाळचं जेवण पण मी तिकडे करेन, म्हणून दोन पोळ्या आणि भाजी जरा जास्तच टाक, म्हणजे तिकडच्या तिकडे मी उरकून येईन आणि तिकडच्या तिकडे मी काम करून येईन. असं म्हणत आता मात्र तो संगीताला डबल डबा मागतो. संगीता म्हणते, अहो असं काय करताय, एकतर तुमची तब्येत बरी नाहीये आणि त्यात असं दोन दोन शिफ्टमध्ये काम करणं तुम्हाला जमेल का? तुम्ही एक काम करा बरं, या सगळ्यामध्ये नका बरं एकच शिफ्टमध्ये काम करा. यावरती दिनकर म्हणतो, नाही नाही संगे, असं करून चालणार नाही, मला ना दोन शिफ्टमध्ये काम केलं तरच आपल्याला पैसे मिळतील ना. यावरती संगीता म्हणते, पण हा विचार केलात का, ज्या वेळेला म्हणजे ही आपल्या मुलींना गोष्ट कळेल त्यावेळेला काय होईल, म्हणजे तुम्ही हा विचार केलाच नाहीत. कारण या सगळ्यामध्ये जर का मुलींना समजलं, त्यांच्या घरच्यांना समजलं, घरच्यांना समजलं की तुम्ही अशी कामं करताय तर त्यांना काय वाटेल. यावर दिनकर म्हणतो हो म्हणजे मला पोरींची काळजी वाटते खरी, पण आत्ता सध्या माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे, मला सध्या हे काम करायलाच पाहिजे. असं म्हणत दिनकर आता पुन्हा एकदा माथाडी कामगार करण्यासाठी, हमाली करण्यासाठी तिकडून निघून जातो. दिनकर निघून जातो, संगीताला काळजीच वाटते. इकडे तोपर्यंत सगळे चांदेकर बसलेले असतात आणि आता कला आणि रजनी भाजी साफ करत असतात. तेवढ्यात तिथे बँक मॅनेजर येतात आणि अद्वैतला आवाज देतात. अद्वैतला आवाज दिल्यावरती इकडे आता बँक मॅनेजर म्हणतात, तुम्ही बोलवलं होतं ना मला, तुम्ही मला बोलवलं होतं ना की या सगळ्यामध्ये येऊन भेटा म्हणून, म्हणून तुम्हाला मी भेटायला आलोय. अद्वैत म्हणतो हो, म्हणजे कसं आहे आमच्या घरातल्या सगळ्यांचं बँक अकाउंट काढायचं आहे. यावरती मग मात्र लगेचच सरोज म्हणते, अरे अद्वैत आपल्या सगळ्यांची बँकेमध्ये अकाउंट आहेत ना, मग तू आत्ता कुणाचं अकाउंट काढणार? अद्वैत पटकन बोलतो, ते खरे, असं म्हणून तो गप्प बसतो. कला मात्र हे सगळं ऐकते, बाकी कोणाला कळत नाहीये. यावरती कला विचार करते, मी तर आत्ता स्पष्ट ऐकलं की हा खरे असं म्हटला, याला माझं अकाउंट काढायचंय, इतके आडेवेडे घेऊन ते पण. अद्वैत म्हणतो म्हणजे खर्च खर्च हा म्हणजे मला असं वाटतं की आपल्या घरातला प्रत्येकाचं अकाउंट असावं, प्रत्येकाच्या अकाउंटला खर्चाचे पैसे टाकले जावेत असं मला वाटतं. यावरती पुन्हा एकदा सरोज म्हणते, अरे पण असं नाहीच आहे, सगळ्यांचे अकाउंट आहेत आपल्या. अद्वैत विचार करतो आता हिला काय सांगू. यावरती अद्वैत म्हणतो, आई कसं आहे ना, आपल्या इथे अकाउंट आहेत सगळ्यांचे, पण फक्त बाहेर जाणाऱ्या माणसांचे, जो बाहेर जातो कमवतो त्याचे अकाउंट आहेत, पण घरात असलेल्या माणसांचे त्यांचे कुठे अकाउंट आहेत? म्हणजे बघ ना, रजनी काकी, रजनी काकी घर खर्च सांभाळते, सगळं करते, पण तिला प्रत्येक वेळेला दुसऱ्याकडे पैसे मागावे लागतात. पण आपण जर का तिचं अकाउंट काढलं, तिच्या अकाउंटला पैसे टाकले तर घरखर्च सगळं आता रजनी काकी व्यवस्थितपणे करू शकते ना, आणि तिचे स्वतःचे खर्च पण ती भागवू शकते की. यावरती रजनी म्हणते, अद्वैत अरे मला काय गरज आहे. श्रीकांत म्हणतो खरंच आहे, तिला काय करायचं अकाउंट, ती कुठे बाहेर जाते. यावरती अद्वैत म्हणतो असं नाही, तिला कुणासोबत पैसे मागायला नको, म्हणून मला असं वाटतंय आपण तिचं सुद्धा अकाउंट काढूया. मला तर असं वाटतंय की आपण गुलाब आणि आपल्या सगळ्या काम काम करतात ना त्यांचं पण अकाउंट काढूया. यावरती कला विचार करते, भांडायचं असेल ना तेव्हा हा कचा कचा येऊन भांडतो, पण आज त्याला माझं अकाउंट काढायचं आहे, कारण मी स्पष्ट ऐकले खरेचं अकाउंट, तर किती गोल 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 फिरवून सगळ्या गोष्टी करतोय. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, अद्वैत मला असं वाटतंय की तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये सुनांचं पण आपल्या घरातल्या काढून घे की, म्हणजे आता कला पण घरातलं सगळं काम बघते ना, मग तू कलांचं सुद्धा अकाउंट काढून घे दोन्ही. आता असं म्हणत आता लगेचच हे ऐकल्यावरती की कलाचं अकाउंट काढ. इकडे आता लगेचच इकडे झो मिरच्या झोंबतात नैनाच्या. नैना म्हणते, आबा मी पण या घरची सून आहे ना, मग माझं अकाउंट? आबा म्हणतात, मी बोललो ना दोन्ही सुनांचं अकाउंट, त्यात तू पण आलीस, अद्वैत हिचं पण अकाउंट काढ. असं म्हणत आबांनी आता कला आणि नैना या दोघींचं अकाउंट काढायला सांगितलेलं असतं. त्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो हो हो. अद्वैतच्या मनासारखं आबांच्या तोंडून ऐकल्यामुळे अद्वैत भलताच खुश होतो. त्यावरती कला विचार करते, कसा आहे हा, याला माझं अकाउंट तर काढायचं आहे पण मला सांगायचं पण नाहीये, सगळ्यांच्या समोर कबूल पण करायचं नाहीये. पण अद्वैतच्या मनाची ही हळवार बाजू कलाच्या समोर आलेली असते. इकडे आता कला ज्यावेळेला रिक्षेने बाहेर पडलेली असते तेव्हा दिनकर तिला ही अशी हमालीची कामं करताना दिसतो. कला विचार करते, बापरे, बाबांवरती इतकी वेळ आली की बाबा ही कामं करतायत, आणि आता तिला धक्काच बसतो. त्यानंतर जाब विचारण्यासाठी ती संगीताकडे येते आणि तू मला का नाही सांगितलंस असं म्हणायला लागते. आणि तेवढ्यातच ती आता सगळ्यात पहिले म्हणजे दिनकरच्या समोर जाते. कलाला बघून दिनकरला खूप मोठा धक्का बसतो. कला दिनकरला घरी घेऊन येते. इकडे अद्वैत कंटिन्युअस कॉल करत असतो पण कला काही कॉल उचलत नाही. त्यावरती लगेचच इकडे सरोज म्हणते, बघितलंस ही बेजबाबदार मुलगी किती बेजबाबदार आहे, तिला फोन नाही उचलतायत. अद्वैत विचार करतो, ही कुठे गेली असेल, माझा फोन का नाही उचलत आहे. कला आलेली असते तिच्या माहेरी आणि बाबांना म्हणते, तुम्ही मला एकदा तरी सांगायचं की हा असा असा प्रॉब्लेम झालाय, मी क्षणात धावत आले असते. संगीता म्हणते, हेच आम्हाला नको होतं, तुझ्या संसारात तू सुखी राहा, आमचं काय करायचं ते आम्ही बघू, असं म्हणत संगीता कलाला समजवत असते.